जगातल्या लोकांना तुम्ही हसले तर तुम्हाला भस्म करेल.
गुरधानी दे मौला, गरज बरस प्यासी धरती पर, फिर पानी दे मौला।
बाळा, तुमचा आवडता विषय? हा, बाळांनो, अं, मला काही नावं आठवत नाही. अं, सांगू शकता? माझी मदत करणार? एक नंबर दादा कोण आहे? दोन, तीन, चार, पाच.
एक नंबर दीदी, दोन, बापरेला ओळखत नाही तुम्ही. हा, तीन नंबर, चार, शेवट. वा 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 सर, किती छान विद्यार्थी, टाळ्या. हा हा बाळांनो, किती छान ओळखलं तुम्ही, किती हुशार आहात. एंटरटेन. तुम्ही उलटा चष्मा उलटा चष्मा बोलले, मग मलाही वाटलं चला कर ना, ते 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 राहू दे, ते नंतर हे ओपन कर. बाळा, अजून एक छोटस छान बॅनर आहे. अं, बाळांनो, दहा नावं पटापट सांगितले, फक्त पाच नावं आहे, त्यातले तीन नावं तरी आले पाहिजे. एक नंबर व्यक्ती आठवण, कुठं बघितलंय, कुठेतरी लग्नात होते, कुठेतरी कार्यक्रमात भेटले. बाळांनो, ओ बाळा, इकडचे तिकडचे, हा बाळा नाही, तू तू पटापट उत्तर देत होता ना, तर तुम्ही यांना ओळखत नाही यांना. बापरे, सांगू, अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष, थोरियम वीज निर्मितीला थोरियमचा वापर करा अणुभट्टीमध्ये सांगणारे डॉक्टर डॉक्टर अनिल काकोडकर. ही व्यक्ती बाळा, आता थोड्यापूर्वी आयुका नाव घेतलं ना मी, IUCAA IUCAA IUCAA, Inter University Centre of Astronomy and Astrophysics चे निर्माते काही महिन्यापूर्वी आपल्यातून गेले. शास्त्रज्ञ जात नसतात, सायंटिस्ट नेव्हर डाय. गणित आणि खगोलमध्ये खूप सारा अभ्यास, मराठीतून विज्ञान लेख लिहिणारे, विदेशात शिकले तरी भारतात खूप मोठं नाव केलं. साधारण माणूस पुण्यात फिरायचे, जयंत विष्णू नारळीकर. बाळा, ही व्यक्ती थोडा दिसतंय ना,
सगळे बरोबर.
नाही माहित? बाळा खूप गरिबीतून वर आले. बालपण गोव्यात गेलं. माशेल गाव, गोव्यामध्ये एक माशेल गाव आहे. थोडं आता हिंट बसली तुम्हाला. लहानपणी वडील वारले, आईने धुणं भांडी करून शिकवलं. रात्री प्लॅटफॉर्मवर सगळ्या लोकल गाड्या गेल्यावर प्लॅटफॉर्मवर बसून अभ्यास केला. भारताचं हळदीचं आणि बासमती तांदूळचा पॅटर्न अमेरिकेने चोरल्यावर पंचेचाळीस दिवसात भारताला परत मिळवून देणारे, आडनाव बरोबर सांगते तू, डॉक्टर रघुनाथ माशेलकर. बघा, सायंटिस्ट बनण्यासाठी मोठी प्रयोगशाळाच पाहिजे, घरची परिस्थिती चांगली पाहिजे असं नाही. एक छान उदाहरण. ही व्यक्ती नाही माहित, नाही ओळखत? भारताचा सुपर कॉम्प्युटर अमेरिकेने नकार दिल्यावर सिडॅक कंपनी थ्रू बनवला, अमेरिकेपेक्षा कमी खर्चात आणि अमेरिकेपेक्षा चांगला, त्यांच्या नाकार टिचून. हो, आपल्याला नाव ठेवलं होतं इस्रोची स्थापना झाली तेव्हा, पण आज इस्रो काय? प्राईड ऑफ इंडिया आहे. अभिमान आहे आपल्याला इस्रोचा. कमी खर्चात भारताला कमाई करून देणार. बऱ्याच देशाचे सॅटेलाइट आपण सोडले, एक सात एकशे चार. नाही माहित? डॉक्टर विजय भटकर. अरे बाळांनो, मराठी शास्त्रज्ञ घेतले. शेवटची व्यक्ती ओळखतात तुम्ही, नाव घेतलं ना? पहिला नोबेल पुरस्कार, त्यानंतर कोणालाच नाही मिळाला विज्ञानातला. जे मिळाले दोन तीन जण ते अनिवासी भारतीय. अमेरिका त्यांना ही करू.
मी मागच्या वेळेस काढला होता पण बघितला
मंगळ थोडा खाली गेला असेल आता.
चार दिसायला चार लाईन मध्ये.
ज्युपिटर बघितला
हा ज्युपिटर पाहिला होता.
ज्युपिटरच्या बाजूला दोन होते काय कोणते तरी ज्युपिटर, सॅटर्न.
चार होते, चार एका लाईन आणि ते तिसरा चालला गेला, मग ते सेटिंग उघडते त्याची तीन दिवसांनी तेव्हा.
सर, शनी दिसतोय का?